नमस्कार, तुम्हालाही 2024मध्ये कृषी सेवा केंद्र चालू करायचं आहे का? आणि आता पुढे येणाऱ्या खरीप हंगामामध्ये जर तुम्हाला कृषी सेवा केंद्र चालू करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी कृषी तज्ज्ञ रोहन मनोहर karote स्वागत करतो तुम्हा सर्वांचं शेती आणि शेतीपूरक व्यवसायाच्या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे SANWAD Publicity. मित्रांनो, गेली 8 वर्षापेक्षाही अधिक काळासाठी आम्ही शेती आणि शेतीपूरक व्यवसायामध्ये शेतकऱ्यांना, उद्योजकांना, बचत गटांना व नव उद्योजकांना मोलाचं असं मार्गदर्शन करत असतो. यासाठी कृषी सेवा केंद्र या विषयावरती आमचा चांगलाच हातगंडा आहे. तर याच विषयाशी अनुषंगाने आज तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आजचा हा खास व्हिडिओ आहे. कृषी सेवा केंद्र सुरू करण्याचा सर्वात वर्षातील योग्य वेळ म्हणजे खरीप हंगामाच्या सुरुवातीचा काळ. का? कारण की हा एक शेतीपूरक व्यवसाय असल्यासोबतच शेतकऱ्यांना लागणाऱ्या निविष्ठा ह्या सर्वात जास्त खरीप हंगामाच्या सुरुवातीला किंवा खरीप हंगामामध्ये विकल्या जातात. त्यामुळे वर्षभरात होणारी विक्री सर्वात जास्त ही खरीप हंगामात होत असल्यामुळे कृषी सेवा केंद्र सुरू करण्यासाठी सर्वात चांगला वेळ हा आपला जून जुलैचाच आहे. आणि जर आपल्याला यावर्षी 2024मध्ये खरीप हंगामामध्ये जर कृषी सेवा केंद्र सुरू करायचं असेल तर त्याची तयारी मात्र आत्तापासून करणं गरजेचं आहे. तर यासाठी काय काय तयारी केली जाऊ शकते हे आपण आता पुढे पाहूयात. यातील सगळ्यात महत्त्वाची तयारी म्हणजे आपल्याला बाजारात अनेक व्यवसाय उपलब्ध असताना सुद्धा तुम्हाला नेमका कृषी सेवा केंद्राचाच व्यवसाय का करायचा आहे हे आपण एकदा मनाशी तयारी करून घेणं गरजेचं आहे. यानंतर आपल्याला कृषी सेवा केंद्र काढण्यासाठी, चालू करण्यासाठी आवश्यक असलेल्या कागदपत्रांची, लायसन्सची कंप्लीट प्रोसेस करून घेणं गरजेचं आहे. यासाठी लायसन्सची प्रक्रिया काय आहे, याच्यासाठी कोणते कागदपत्रे लागतात या संदर्भातल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आधीच केलेल्या आहेत, त्या तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन पाहू शकता. यानंतर आपले लायसन्स आल्यानंतर आपल्या दुकानासाठी लागणारे आवश्यक सामग्री या आपल्याला होलसेलरकडनं, रिटेलरकडनं किंवा थेट कंपनीकडनं विकत घेणं गरजेचं आहे. एवढी सगळी प्रोसेस करत असताना जी आपल्याला पूर्वतयारीतली सगळ्यात प्रमुख पायरी आहे ती म्हणजे या व्यवसायाचं संपूर्ण मार्गदर्शन घेणं, ट्रेनिंग घेणं, याच्याबद्दलचा कंप्लीट अनुभव असणं आणि पार्श्वभूमीची आपल्याला संपूर्ण माहिती असणं अतिशय जास्त गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण कोणताही नवीन व्यवसाय करतो तर त्या व्यवसायासाठी आवश्यक असलेले स्किल्स आणि नॉलेज हे आपल्याला असणं गरजेचं आहे. यासाठी संवाद पब्लिसिटीच्या माध्यमातून कृषी सेवा केंद्रासाठी संपूर्ण मार्गदर्शन करणारं एक 18 ते 20 दिवसांचं ट्रेनिंग आम्ही घेऊन आलो आहोत. हे ट्रेनिंग संपूर्णतः ऑनलाईन असून तुम्ही तुमच्या घरातनं तुमच्या वेळेनुसार कधीही करू शकता.
यामध्ये तुम्हाला कृषी सेवा केंद्र हा व्यवसाय कसा असतो, याची व्यवसाय सुरुवातीसाठी केली जाणारी कामे, लायसन्स कसे काढावे, त्याच्यासाठी खर्च किती येतो, चलन कसे भरायचे असतात, कोणकोणत्या प्रकारचे लायसन्स हवेत या संदर्भातली सगळी माहिती दिली जाते. यासोबतच व्यवसायासाठी मार्केट रिसर्च कसा करायचा आहे, व्यवसायात कोणकोणत्या अडचणी येतात, त्यांच्यावरती मात कशी करायची हे शिकवलं जातं. आपल्या ग्राहकांना अचूक प्रोडक्ट कसं सुचवायचं आहे हे शिकवलं जातं. यासोबतच तुमच्या भागातील व संपूर्ण शेतीतील कुठल्या कुठल्या कीड आणि रोग आहेत याच्याबद्दल सखोल मार्गदर्शन केलं जातं. त्यासोबतच कुठल्या किडीवरती, कुठल्या रोगावरती, पिकानुसार, पिकाच्या वयानुसार कोणतं औषध सुचवायचं आहे हे तुम्हाला अचूक सांगितलं जातं. यासोबतच बाजारातील उपलब्ध असलेल्या सगळ्या टॉनिक प्रोडक्ट म्हणजेच PGR प्रोडक्टची तुम्हाला माहिती दिली जाते. बाजारातील असलेली सर्व खते, विद्राव्य खते यांची तुम्हाला इत्थंभूत माहिती दिली जाते. यासोबतच आपल्याला उधारीचं नियोजन कसं करायचं हे शिकवलं जातं. यासोबतच तुम्हाला तुमच्या दुकानाच्या व्यवसायाचं मार्केटिंग कसं करायचं आहे, ब्रँडिंग कसं करायचं आहे हे शिकवलं जातं व तुम्हाला डिजिटल मार्केटिंगसाठी सक्षम केलं जातं. हे सर्व करत असताना आम्ही इतर सेवा कोणकोणत्या देतो. जर तुम्हाला कृषी सेवा केंद्राचं लायसन्स काढून घ्यायचं असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. यासोबतच जर तुम्हाला तुमच्या चालू कृषी सेवा केंद्रासाठी किंवा नव्याने सुरू होत असलेल्या कृषी सेवा केंद्रासाठी जर सॉफ्टवेअर हवं असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क निश्चितच करू शकता. तुमचा कृषी सेवा केंद्राचा सेल एका पॉईंटवरनं दुसऱ्या पॉईंटवरती न्यायचा आहे तर यासाठी आमच्याकडनं तुम्ही कन्सल्टन्सी निश्चितच घेऊ शकता व तुम्हालाही तुमच्या व्यवसायाचं, तुमच्या कृषी सेवा केंद्राचं जर डिजिटल ब्रँडिंग करून घ्यायचं असेल, डिजिटल मार्केटिंग करायचं असेल तर यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क निश्चितच करू शकता. संपर्क करण्यासाठीचे संपर्क क्रमांक हे डिस्क्रिप्शन बॉक्स तसेच स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकत असाल. यासाठी तुम्ही आम्हाला कधीही Whats app करू शकता. तर या सर्व प्रकारच्या कृषी सेवा केंद्रांच्या सेवेसाठी SANWAD Publicity सज्ज आहे. जर तुम्हाला कृषी सेवा केंद्र सुरू करायचं असेल तर Sanwad Publicity is your one stop solution for all your needs. तर वाट कसली बघतायत? कृषी सेवा केंद्र 2024 मध्ये चालू करायचं असेल तर आजच आम्हाला संपर्क साधा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आम्हाला यूट्यूबवरती सबस्क्राईब नक्कीच करा, तसेच इन्स्टाला फॉलो करा व FBला लाईक नक्कीच करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नव्या कोऱ्या व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.